नमस्कार मंडळी, संगमनेरी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत येत जाईल. मित्रांनो, मयूरभाऊ वेळे हे यांची काल परवा काठेवाडी शेळ्यांची टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्यांची गाडी आली. मित्रांनो बघा, शेळीची क्वालिटी बघा. मित्रांनो, शेळीची हाईट, लुंबी. ही शेळी 1 ते 1.5 महिन्याच्या अंतरावर येण्यासाठी आहे. अजून ते दादा काढत आहे बाहेर बघा. मित्रांनो, ही शेळी बघा, ही शेळी 10 ते 12 दिवसाच्या अंतरावर येणार आहे. गाभण शेळी आहे, बहुतेक ही दुसऱ्या वेताची आहे. मित्रांनो, शेळीची कास बघा. ही शेळी वेल्यानंतर कमीत कमी 3 लिटर दूध देण्याची हिची क्षमता आहे. पिल्लांना पाजून 1.5 ते 2 लिटर दूध आरामात निघतं. मित्रांनो, ही पण शेळी बघा, ही पहिल्या वेताची शेळी आहे. कास बघा मित्रांनो, कास कशी सोडलेली आहे, कासेवरून अंदाज येतो. अजून ह्या शेळ्या पूर्णपणे तयार नाही झालेल्या. हे कालच गाडी सकाळी 10 वाजता, 10 ते 11 वाजता उतरलेली आहे. त्यानंतर शेळ्यांचे चारण बघा, कास बघा याची काय माप आहे. मित्रांनो, शेळी बघा. तुम्ही व्हिडिओ बनवत असताना व्हिडिओपेक्षा तुम्ही लाईव्ह येऊन क्वालिटी बघा. मित्रांनो, बरेच ग्राहक माझे 10 ते 15 दिवसापूर्वी कंटिन्युअस फॉलोअप घेत होते. हे जोड्याचं माप बघा मित्रांनो. या सर्व शेळ्या पहिल्या आणि दुसऱ्या वेताच्या आहे. 15-20 दिवस, एक महिनाभराच्या अंतरावर येणाऱ्या सर्व शेळ्या आहे मित्रांनो. सर्व म्हणजे सर्व शेळ्या ह्या अगदी टॉप क्वालिटीच्या आहे. मित्रांनो, या शेळीची बघा कास कशी आहे, दादा दाखवत आहे. सर्व शेळ्या ह्या अगदी मजबूत शेळ्या आहे मित्रांनो. त्यांची हाईट बघा, लांबी बघा, रुंदी बघा. विशेष म्हणजे काठेवाडी शेळी ही अतिशय शांत स्वभावाची असल्या कारणाने ही सहजरित्या महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही वातावरणामध्ये स्वतःला ॲडजस्ट करून घेते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही शेळी चारायला नेण्यासाठी एकच माणसाची गरज पडते. म्हणजे 50 ते 60 शेळ्या एक व्यक्ती आरामात चारून आणू शकतो, अतिशय शांत स्वभावाची असल्या कारणाने. दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, ही शेळी बंदिस्त फार्ममध्ये सहजरित्या स्वतःला ॲडजस्ट करून घेत असते. हिचे बरेच असे वैशिष्ट्य आहे की ही शेळी एका वेताला 2, 3, 4 पिल्लांना जन्म देत असते आणि वेल्यानंतर देखील पिल्लांना दूध पाजून 1.5 ते 2 लिटर दूध देण्याची हिची क्षमता असते. मित्रांनो, ह्या शेळीचं अजून एक वैशिष्ट्य असं की ह्या शेळीची सर्वात जास्त रोगप्रतिकारक क्षमता आहे. सहजासहजी ही रोगराईला बळी पडत नाही. वेळच्या वेळी लसीकरण असेल तर काही प्रॉब्लेम नाहीच त्यातल्या त्यात. मित्रांनो, या शेळीचं अजून एक वैशिष्ट्य, बऱ्याच वेळा ही शेळी कटिंग मार्केटसाठी, बच्चेंसाठी काम करते. नंतर आता दुग्ध व्यवसाय.